संकरित बेणं असलेलं हाग्याचा आम्ही मराठा महासंघाच्या वतीनं, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि त्यांनी जे काल परवा जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याला सांगत असताना तो एका जातीचा नेता नसून ओबीसी समूहाचा नेता असा स्वयंघोषित स्वतः मिरवतो. अशा तोतिया प्राध्यापकाला कुठलाही सेटनेट न करता स्वतः प्राध्यापक लावून मिरवणाऱ्याला माझं आव्हान आहे की बा तुझी एखादी घरात मुलगी असेल, बहीण असेल तर ओबीसी समाजामध्ये, ओबीसी समूहामध्ये इतक्या जाती आहे, त्या जातीमध्ये भरपूर जे लग्नाचे तरुण बाकी आहे, ज्यांचं शिक्षण चांगलं झालेलं आहे, निर्व्यसनी आहे, अशी सुरुवात करायला पाहिजे. त्याचबरोबर ओबीसीमध्ये आमचे मुस्लिम बांधव सुद्धा येतात, त्याची मुलगी बहीण एखाद्या मुस्लिम बांधवाला द्यायला पाहिजे. आम्ही मराठा समाज, आम्हाला छत्रपतींचा वारसा आहे, मोठा भाऊ म्हणून तो वारसा निश्चितपणे जोपासत आम्ही लग्न लावून देऊ, त्याचं आम्ही पुढाकार घेऊ. आणि तेही नसन जमत ओबीसी बांधवामध्ये, ओबीसी बांधव आमचेच आहे, त्यांच्यामध्ये जर मुलं नसेल तर मराठा समाजात तर आमच्याकडे भरपूर शिकले सवारलेले दिसायला स्मार्ट मुलं एकदम प्राध्यापक झालेले, PhD केलेले, तुमचं काय ते BPEd MPEd सगळे झालेले, असे अनेक डिग्र्या केलेले, इतके पोरं होत आलेलं आहे, त्याला देऊन टाकू एखादी पोरगी. आणि त्याच्या उपर सांगतो, लग्न केलेलं जरी असेल आमच्या पोरांना, असंही आम्हाला परंपरा आहे, 10-10 12-12 बायका, 5-5 बायका करायची, आणखीन एखादी करून टाकू, तिला चांगलं नांदू, तिला व्यवस्थित ठेवू, तिचा सन्मान आदर सन्मान करू. आणि राहिली गोष्ट दुसरी, आम्हाला संस्कृती दिलेली आहे की कोणत्याही लेकी बाळीला चुकीचं बोलायचं नाही, ते आम्ही आजपर्यंत पाळत आलेलो आहे, इथून पुढेही पाळू. आणि हाक्यानं ते जे भुकणं चालू आहे त्याचं त्यांना बंद करा, नसतं त्याचा नरड्याचा घोट वैचारिक रूपानं वेगवेगळ्या माध्यमातून कसं काय करता येईल ते वेळीच करू ना. हाक्याला जे रसद पुरवणारे काही राजकारणातले हरामखोरे त्यांनी जरा सावध भूमिका घ्या.